City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हर घर सेनानी, घरा घरात सैनिक. इवानतर्फे भारतीय थलसेना दिवस उत्साहात साजरा करून प्रत्येक घरातून एकाने तरी वेतनासाठी नव्हे तर वतनासाठी सैन्यात भरती व्हायला पाहिजे, असे आवाहन रक्षणम डिफेन्स अकॅडमीच्या संचालिका राजेश्वरी वानखेडे, माजी वायू सैनिक कल्याण संघटनाद्वारा आयोजित भारतीय सेना दिवसाच्या कार्यक्रमात केले. आज पंधरा जानेवारी आजच्याच रोजी वर्ष एकोणवीसशे एकोणपन्नास मध्ये लेफ्टनंट जनरल कोडेंदेरा एम करिअप्पा यांनी ब्रिटिश जनरलकडून थलसेनेचा कार्यभार स्वीकारला होता. आजचा हा दिवस देशभरातील भारतीय सेना दिवस म्हणून साजरा केला जातो. या घटनेला आज शहात्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. या शहात्तर वर्षांच्या इतिहासात भारतीय थलसेनेने असामान्य धैर्य, साहस आणि पराक्रम गाजवीत भारत मातेच्या सीमेचे रक्षण केले. तसेच देशावर झालेल्या शत्रूंच्या अतिक्रमण आक्रमणाविरुद्ध सडेतोड प्रत्युत्तर देऊन शत्रूंना चित केले. भारतीय सेना जगात दुसरी मोठी सेना और चौथी शक्तिशाली सेना आहे. अशा या बलाढ्य, साहसी व पराक्रमी थलसेनेच्या वर्धापन दिनी भारतीय थलसेना दिवस माजी वायू सैनिक कल्याण संघटना इवान नागपूरच्या वतीनं बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला अमर जवान स्मारक, अजनी चौक, नागपूर येथे आनंदात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात सेनेच्या साहस व पराक्रमाला सलामी देऊन देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या वीरांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मेजर जनरल अच्युत देव रिटा सोबतच बिगरे, सुनील गावपांडे रिटा, colonel Abhay Patwardhan, group captain Haridas, group captain Ranbir Singh व रक्षणम अकॅडमीच्या संचालिका मंचावर उपस्थित होते. त्यांनी सैन्यातील आपला अनुभव कथन केला व उपस्थित पूर्व सैनिकांना शुभेच्छा दिल्या. घराघरात सैनिक घडवण्याचे आवाहन केले. रक्षणम डिफेन्स प्रिपरेटरी अकादमीच्या विद्यार्थ्यांनी मानवी पिरामिड करून लक्ष वेधून घेतले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने इवानचे पदाधिकारी, सभासद, तिन्ही सेनेचे माजी सैनिक परिवार, इवान महिला शाखेच्या सदस्या, अजनी परिसरातील नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालक श्री रविकांत नारखेडेजीने केले, तर इवानने इवानचे सचिव श्री अजय गाढवे यांनी प्रास्ताविक केले. इवानचे अध्यक्ष श्री लक्ष्मीकांत नांदरुनकर यांनी स्वागतपर भाषण केले. श्री विनोद कुथेमाटे यांनी आपल्या प्रास्ताविकेत भारतीय थलसेनेचा संपूर्ण इतिहास कथन केला. भारतीय सेनेत कार्यरत सर्व सैनिकांना व समस्त भारतीयांना सेना दिवसाच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रम संपन्न झाला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.